स्वामी समर्थ सर्वांना. कसे काय मंडळी, सर्व मजेत आहात ना? चला रेसिपीला सुरुवात करूया. आजची रेसिपी आहे गाजरचा हलवा. चला, मी गाजर छान किसून घेतलेले आहेत. इथे मी खवा घेतलेला आहे, अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, साखर घेतलेली आहे, नेस्लेचं मिल्क मेल्ट घेतलेलं आहे. हे मिल्क मेल्ट टाकून बनवण्याने हलवा खूपच टेस्टी होतो. आता आपण ठेवलेले आहे कढई गॅसवरती. छान पाणी पूर्ण सुकू द्यायचं आहे, गाजरामधलं पूर्ण सुका होऊ द्यायचं आहे. असंच परतायचं आहे आपल्याला, काहीच टाकायचं नाही आहे आता. पाणी सुकल्यानंतर आपण याच्यामध्ये तूप घालायचं आहे. आता आपल्याला तूप घालायचं आहे याच्यामध्ये. 3 चमचे तूप घातलेलं आहे मी इथे, मोठ्या 3 चमचे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हलवा बनवण्यासाठी भरपूर वेळ लागतो. मला 1 ते 1.5 तास लागला होता हा गाजरचा हलवा बनवण्यासाठी आणि खायला तर खूपच टेस्टी लागतो. आता दूध घालायचं आहे आपल्याला. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला अर्धीच साखर घालायची आहे, पूर्ण साखर घातलेली नाही आहे मी त्याच्यामध्ये. पूर्ण खवा घालायचा आहे आणि बाकीचा खवा मी 100 ग्राम साईडला ठेवलेला होता. 200 ग्राम खवा आणलेला होता मी, 100 ग्राम मी आधी घातला होता. आता मी 100 ग्राम नंतर घालणार आहे. आता मी मिल्क मेल्ट टाकलेलं आहे नेस्लेचं. हे टाकल्याने आपल्याला जास्त साखरेची वापर करायची गरज नाही आहे, साखर आपल्याला जास्त लागत नाही. मिल्क मेल्ट टाकल्याने छान असा गोड होतो, आपल्याला हवा तेवढा आपण गोड करू शकतो. तुम्ही साखर स्किपसुद्धा करू शकता. नेस्लेचं फक्त मिल्क मेल्ट टाकूनसुद्धा तुम्ही बनवू शकता. चवीला अप्रतिम लागतो, छान असा क्रीमी टेक्स्चर येतो, मस्त असा दाणेदार होतो गाजरचा हलवा. नक्कीच मंडळी ट्राय करा तुम्हीही. सीझन आहे गाजरचा, तोपर्यंत तुम्ही नक्की ट्राय करा. छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. परत पूर्ण दूध सुकू द्यायचं आहे गाजरच्या हलव्यामध्ये टाकलेलं. आणि आता मी इथं तडका पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये 3 चमचे तूप घातलेलं आहे आणि आपण त्याच्यामध्ये काजू बदाम घालून घ्यायचे आहे. तूप छान गरम झालेलं आहे. एका साईडला मी छान तडका गरम करते आहे हलव्यामध्ये टाकण्यासाठी. आपण तडका देऊन बनवणार आहे गाजरचा हलवा आज. तडका दिल्याने गाजरच्या हलव्याला रंग खूप छान येतो, सुंदर असा लाल रंग येतो गाजरच्या हलव्याला. आता बघा नंतर तुम्ही छान असा लाल रंग येतो गाजरच्या हलव्याला. हा बघा, आता वेलची पावडर घालायची आहे आपल्याला.
छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी पूर्णपणे सुकलेलं आहे, दूध पण छान सुकलेलं आहे, त्याच्यामधला पूर्ण घट्ट झालेला आहे आपला गाजरचा हलवा. आता आपण इथे किसून ठेवलेला 100 ग्रॅम तो खवा घालायचा आहे. हा फिक्का खवा होता, पूर्ण खवा घातलेला आहे मी. आता रेडी आहे आपला गाजरचा हलवा. चला मंडळी, बाय. Thanks for watching.